नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत आणि झटपट असा गार्लिक चिली फ्राईड राईस कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन गड्डी लसूण व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण इथे मी घेतलेला आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा फाईनली चॉप करून घ्यायचा आहे. लसूण आपल्याला एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. ही रेसिपी एकदम पाच ते दहा मिनिटात बनून तयार होते. लहान मुलांच्या टिफिनपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम लागते व कमीत कमी साहित्यात बनून तयार होते. आपला लसूण व्यवस्थित बारीक चॉप करून झालेला आहे. आता आपण हा बाजूला ठेवून देऊयात व इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीसुद्धा आपल्याला एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. मिरची व्यवस्थित बारीक चिरून झालेली आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर एकदम बारीक अशी चिरून घेणार आहोत. आपली कोथिंबीरसुद्धा एकदम फाईनली आपण व्यवस्थित बारीक करून घेतलेली आहे. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवली व यामध्ये साधारण दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की आपण यामध्ये चिरून घेतलेला लसूण ॲड करूयात. लसूण आपल्याला एक तीन ते चार मिनटं लो फ्लेमवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचा आहे. मंद आचेवर जेवढा आपण लसूण व्यवस्थित यामध्ये परतून घेऊ तेवढाच या भाताचा स्वाद अतिशय उत्तम लागतो. आता इथे मी बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. लसूण हलकासा गोल्डन ब्राऊन झाला की मग आपण यामध्ये मिरची ॲड करणार आहोत. मिरचीसुद्धा आपल्याला पुन्हा एकदा तीन ते चार मिनटं व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायची आहे. आता आपण इथे एक कप तांदूळ शिजवून घेतलेला ॲड करणार आहोत. एक कप बासमती तांदूळ मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता व यानंतर हा शिजवून घेतलेला आहे. आता आपण हा परतून घेऊयात. एक तीन ते चार मिनटं आपण हा व्यवस्थित परतून घेणार आहोत. भात शिजवून घेताना यामध्ये मी मीठ ॲड केलं होतं, त्यामुळे इथे मी मीठ घातलेलं नाहीये.
बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण ॲड केलेली आहे व तीन ते चार मिनटं आपण हा व्यवस्थित परतून घेणार आहोत. व आपला गार्लिक चिली फ्राईड राईस एकदम रेडी आहे. चवीला हा अतिशय अप्रतिम लागतो. लहान मुलांच्या टिफिनपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन व चटपटीत रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.